वजन कमी करण्यासाठी कोणता डायट प्लॅन प्रभावी ठरतो?
ओके. थायरॉइड आणि लठ्ठपणा यांना तुम्ही नक्कीच जुळेभाऊ असं म्हणू शकता. सो वजन कमी करण्यासाठी आपल्याला आपण कॅलरी बेस्ड डायट देतो. तर आपण आठवड्याच्या 7 दिवसांना कसं सेलिब्रेट करू शकतो? सो तर सोमवारी आपण मूग डाएट फॉलो करू शकतो. म्हणजे पूर्ण दिवस तुम्ही मुगाचेच पदार्थ बनवून खाऊ शकता. जसं की मुगाची भेळ आहे, मुगाचे डोसे आहेत किंवा मुगाचं चिला बनवून तुम्ही खाऊ शकता. मंगळवारी तुम्ही पूर्ण दिवस फ्रूट डे ठेवा. तुम्ही मंगळवारी फक्त फळं खा. फळांवरती आपण राहू शकतो. जसं की आपण उपवासाला फक्त फळं खातो, तसं आपण पूर्ण दिवस फ्रूटवरती राहू शकतोय. तर बुधवार आहे, तर बुधवारी हिरव्या रंगाच्या भाज्यांच्या स्मूदी बनवा. वेगवेगळ्या रेसिपीज असतात. तुम्ही वेगवेगळ्या रेसिपीज त्या बनवून घेऊ शकतात. सो पूर्ण दिवस तुमचा हिरव्या भाज्यांचं सूप किंवा स्मूदी हे तुम्ही काहीही बनवू शकतात. तसंच गुरुवारी रंगीबेरंगीत सलाद खाऊ शकतात. सलादमध्ये पण खूप वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही इंटेक करू शकतात. सोबत शुक्रवारी शुगर फ्री डे ठेवा. म्हणजे त्या दिवशी तुम्ही साखर बिलकुल कन्झ्युम करायची नाहीये. पूर्ण दिवस हा तुमचा बिना साखरेचा असला पाहिजे. त्यानंतर शनिवार आहे, तर शनिवारी तुम्ही ज्वारीची भाकरी खा, नाचणीची खा किंवा बाजरीची सुद्धा खाऊ शकतात आणि आपली भाजी खाऊ शकतात आणि त्यात संडेला तुम्ही चीट मील म्हणून करू शकतात.
अच्छा.